नमस्कार कास्तकार बांधवांनो, Sheti Mitraच्या नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड आता सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात आता हरभऱ्याचा बाजारभाव होणार सहा हजार रुपये. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की एप्रिल महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा बाजारभाव होणार सहा हजार पार. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की एप्रिल महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा बाजारभाव होणार सहा हजार पार. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नास आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत होत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर एकदा व्हिडिओला लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की एप्रिल महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा बाजारभाव होणार सहा हजार पार. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नास आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती, सध्या सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा व सरकारची असणारी धोरणे या सर्वांचा एप्रिल महिन्यात आपण जर बघितला तर हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग एप्रिल महिन्यात हरभऱ्याचा बाजारभाव खरंच सहा हजार पार होणार का? चला या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर.
तर कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही पाच हजार शंभर पासून पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. सध्याच्या कंडिशनला देशामध्ये हरभऱ्याची आवक मोठ्या प्रमाणात होऊ लागली आहे. ही आवक आपण जर बघितली तर एप्रिल महिन्यात याच पद्धतीनं सुरू राहणार. खालच्या स्तरावरून एप्रिल महिन्यात मात्र मोठ्या प्रमाणात सरकार पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल या दराप्रमाणे हमी भावावर हरभरा खरेदी करणार आहे. याचा शंभर टक्के फायदा व आधार हरभऱ्याच्या भावाला मिळताना दिसेल. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की सरकारने या ठिकाणी जो पिवळा वाटाणा होता की ज्याचं आयात शुल्क पुन्हा एकदा शून्य टक्क्यावरून पन्नास टक्के झालं होतं, त्याच्यावरती तीन महिन्याची आता एक्सटेन्शन देऊन पन्नास टक्क्यावरील आयात शुल्क पुन्हा एकदा शून्य टक्के केले. याच्यामुळं झाले काय मित्रांनो की आता भविष्यामध्ये पिवळा वाटाणा आयात ही मोठ्या प्रमाणात वाढणार. याच्यामुळे ऐन अवकेचा हंगाम आहे त्यात हरभरा भाव दबावात राहणार. हरभरा भाव शंभर टक्के जून महिन्यानंतर आपल्याला सहा हजार पार होताना दिसतील, परंतु हरभरा बाजारभाव काही एप्रिल महिन्यात सहा हजार होणार नाहीत असं जाणकारांचं मत आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्यांना तीस एप्रिलपर्यंत हरभरा विक्री करायची असेल त्यांनी काय बरं करावं, तर अशा परिस्थितीमध्ये आपण एकच काम करायला हवं, ते म्हणजे आपल्याला जो बाजारभाव समजा हमी भावाच्या खाली मिळतो ज्याची शक्यता जास्त आहे, तर अशा परिस्थितीमध्ये आपण रजिस्ट्रेशन करून सरकारला हमी भावावरती हरभरा विक्री करावी, ज्यामुळे आपल्याला योग्य दर मिळेल. परंतु जर आपण जून महिन्यानंतर हरभरा विक्रीसाठी थांबला तर मात्र सहा हजाराचा बाजारभाव मिळू शकतो असं आहे जाणकारांचं मत. अशा परिस्थितीमध्ये आपली आर्थिक परिस्थिती कशी आहे हे बघून जर आपण हरभरा विक्रीचा निर्णय घेतला तर बहुधा आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल फायदा, असं आहे सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी जाणकारांचं मत. भविष्यात देशातील बाजारात हरभरा बाजारभाव हा आता कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.